आमरण उपोषणावर असलेल्या राजेश कटारनवरे यांना भेटण्यासाठी पोहोचले एसआरएचे अधिकारी. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील चेंबूर येथील अमर महल येथील पंचशील नगर इमारतीच्या बांधकामातील त्रुटी आणि प्रशासनाच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याबद्दल संतप्त होऊन आमरण उपोषणावर असलेले आरपीआय उत्तर मध्य मुंबईचे जिल्हा अध्यक्ष राजेश कटारनवरे यांची भेट घेण्यासाठी एसआरएचे अधिकारी आले होते. अधिकाऱ्यांनी कटारनवरे व इतरांशी बोलून कारवाईचे आश्वासन दिले आहे. तसेच उपोषण संपवण्याची विनंती देखील केली.
चर्चा काही सकारात्मक झाली नाही. त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या मागण्या कुठल्या आहेत, पण माझ्या ज्या मागण्या होत्या या एस आर एच्या आधी कार्यालयामध्ये याची सर्व पोचपावती आहे आणि त्याच्यावर त्यांनी दोनदा नोटीस पण काढली, तीनदा नोटीस काढली होती.
अमोल अमोल कामगार जाऊन येतो. दिनेश भाऊ. दिनेश
त्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही वरिष्ठांशी बोल वरिष्ठांशी बोलणार. एकदा विकासकाला पंधरा दिवसाचा टाईम दिला होता, त्यांनी नाही केलं.
स्पीकरवर ठेव ना आवाज येईल.
पुन्हा उपोषणाला बसल्यावर त्यांनी एक महिन्याचा वेळ घेतला, तीन महिने झाले त्यांनी नाही केलं. आता सहाशे लोकांना घरं खाली करायला सांगितलं आहे अग्निशमन विभागाने. जर या ठिकाणी लोक मेली तर अग्निशमन विभाग म्हणेल की आम्ही त्यांना नोटीस लावली होती की ही बिल्डिंग धोकादायक आहे, बिल्डिंग खाली करायला नोटीस दिली होती, म्हणून जो कुठलाही व्यक्ती इथं मृत्युमुखी पडेल तर तो स्वतः जबाबदार असेल. म्हणजे सगळ्यांनी हात काढून घेतलेला आहे स या गोष्टीमध्ये. जर सामाजिक विषयामध्ये जर मी बोलतोय,
हा भाऊ, हॅलो हॅलो
लोकांचा हिताचा प्रश्न आहे, लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे आणि
हॅलो. हा भाऊ, ते बाईट घेतोय. दोन दोन बाईट घेतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला
ते अधिकारी पोलीस स्टेशनला बसले जातात.
घटनेमध्ये आमचा मूलभूत अधिकार आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये नमूद केला आहे.
आपण उपोषण करण्याचा प्रयत्न काम थांबवा आणि ज्या मागण्या आहेत हे करा.
मग जर आमच्या मूलभूत हक्काचं जर हनन होत असेल सरकारी अधिकाऱ्यांकडून,
कल्याण ते भाऊंना बोलवतो. ते करते चर्चा केला निरोप येईल आपल्याला. पोलीस स्टेशनला.
मग आम्हाला या भारताचं नागरिकत्व सोडायची वेळ आलेली आहे,
ते चर्चा करतात, सिव्हिल वगैरे बोलतायत का?
कारण आम्ही
पोलिटिशियन काय बोलतोय?
जन्मतः इथे राहतो, या सगळ्यांचा जन्म इथं झाला आहे.
चालेल.
त्याला फक्त आम्ही आमच्या मूलभूत अधिकार मागतोय, बाकी त्याला आम्ही काय मागत नाही. जे त्यांनी आम्हाला पेपरावरती लिहून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यावा आणि द्यावा.
सकारात्मक चर्चा झालेली नाही आहे जोपर्यंत आंदोलकांचे जे मुद्दे आहेत, विकासकाचं जे काम आहे ते काम पहिलं थांबवलं गेलं पाहिजे. ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी लेखी स्वरूपात दिल्या पाहिजेत. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आता राजेश कटारनवरे यांची चर्चा करतो, तुम्ही चर्चा करा. आणि आमचं जे म्हणणं आहे की पहिलं त्याचं काम पहिलं थांबवा आणि ज्या मागण्या आहेत तुम्ही जे काही ॲग्रीमेंट करताना जे तुम्ही डॉक्युमेंट तयार केलं होतं त्या डॉक्युमेंटमध्ये लोकांना ज्या कमिटमेंट केल्या होत्या, कॉर्पस फंड असतील, बुद्धविहाराच्या संदर्भात असतील, त्याच्या संदर्भात तुम्ही लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन द्या, त्याच्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेऊ. याला सर्वस्व जबाबदार एस आर ए डिपार्टमेंट आणि विक विकासक असेल. खरं तर डॉक्टरांनी सकाळी सांगितलं आम्हाला की तब्येत एकदम खालवलेली आहे, खरं तर ग्लुकोजला ॲडमिट करा. मी राजेश कटारनवरे एवढी विनंती की उपोषण मागे घेऊ नका, पण ग्लुकोज तरी लावून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढचा लढा अजून चांगला तीव्रपणे लढता येतील. तर आम्ही त्यांना आग्रह करतो की तुम्ही ग्लुकोज लावा, की डॉक्टरांनी सांगितलं उन्हामुळे शरीरातलं पाणी दिवस कमी होत चालतं आणि जर पाणी कमी झालं तर किडनीवर परिणाम होऊ शकतो, अजून दुष्परिणाम शरीरावर होऊ शकतो. तर आपल्याला लढाव्या कार्यकर्ता आपल्याला पुढं टिकला पाहिजे, एक झालं पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना सांगणार आहे की सर्वजण विनंती करतो आम्ही की तुम्ही ग्लुकोज लावून घेतलं पाहिजे आणि जोपर्यंत यांच्या लेखी स्वरूपात आश्वासन येत नाही, यांचं जे आपलं काम थांबवत नाही, त्याच्या पुढे नंतर आंदोलन आम्ही निर्णय घ्यायचं, नंतर निर्णय घेतला आणि काय करायचं.
नाही, असं आहे की मी जनतेच्या सोबत जाईन. मला सकाळी पवार साहेबांचा फोन आला आणि आमचे मित्र दिनेश भाऊ त्यांचाही फोन आला की अंबरमालला असं असं आंदोलन चालू आहे. तर आंदोलन चालू आहे त्याबद्दल मी बोललो ठीक आहे. सुमित वजाई साहेबांनी मला सांगितलं की मी विधानभवनामध्ये आहे, मी एकनाथजी शिंदेच्या कानावर हे प्रकरण घालतो चेंबूर अंबरमालचं. आणि सुमित साहेबांनी मला इकडे पाठवलं आणि मी जे राजूभाऊंनी प्रश्न मांडलेले ते शंभर टक्के रास्त आहेत. मी पंधरा मिनटं वीस मिनटं इथे ऐकत होतो अधिकाऱ्यांची डिबेट करतेवेळी की राजूभाऊंनी मांडलेले प्रश्न शंभर टक्के खरे आहेत, त्यांना न्याय भेटला पाहिजे. आणि शिवसेना झोपडपट्टी महासंघ राजूभाऊच्या मागे शंभर टक्के उभी आहे. आणि सुमित वजाळे साहेब एकनाथ शिंदे साहेबांशी भेटून हे प्रश्न विधानभवनात कसे मांडता येतील त्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे प्रश्न उद्या विधानभवनामध्ये मांडले गेले तर बहुतेक या बिल्डराला जाग येईल. आम्ही आत्ता सांगितलं बिल्डराला की एस आर एचे अधिकारी प्रकाश बिर्जे सर आलेले, आम्हाला स्टॉप वर्क पाहिजे याच्यावर, म्हणजे पाहिजे तरच संपेल असं मी मान्य करतो. आणि माझे सहकारी दिनेश भाऊ पण इकडे आलेले आहेत आणि पवार साहेब पण आहेत आणि राजूभाऊंना आमचा महासंघातर्फे शंभर टक्के पाठिंबा आहे.